नमस्कार मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. मी आहे Divya Borge आणि आपण आज शिर्डीला चाललेलो आहे साईबाबांच्या दर्शनाला. चला तर आपण जाऊया शिर्डीला. हे बघा, शिर्डीला आलेलो आहे आता आपण बाबांच्या दर्शनाला. हे बघा, ह्या मंदिरामध्ये परमिशन नव्हती व्हिडिओ फोटो काढण्याची, त्यामुळे मला इथले तुम्हाला व्हिडिओ नाही काढता आला. तुला बाहेरून दाखवते मी तुम्हाला. हे बघा, हे बघा बाबांचं मंदिर. आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. आम्ही इथे साईप्रसाद घेण्यासाठी आलेलो आहे. खूप गर्दी होती तिथं आणि परमिशन पण नव्हती मंदिरात फोन घेऊन जायची, त्यामुळे मला फोटो व्हिडिओ काहीच काढता नाही आले तिथे. बघा इथे साई प्रसादासाठी किती गर्दी आहे इथं. आणि हा रियांश नुसता येड्यावानी करतोय. बघा, आलो आपण मध्ये.
दोन ताटं घेता येईल ना तुला?
प्रसाद किती छान आहे. आम्ही आलो आता प्रसाद घ्यायला. हे बघा, आता आपण खंडोबाच्या मंदिरात आलेलो आहे.
हे काय म्हणतात कुंदन?
हे बघा किती सुंदर मूर्ती आहे बाबांची. हे बघा मित्रांनो, मी काल ब्लॉग एंड नाही करू शकले कारण की मी प्रवास करून आले होते, त्यामुळे मी असं मी थोडा जवळचा जरी गावातला प्रवास केला तरी मी खूप थकून जाते, त्यामध्ये मला बस सहन नाही होत, बसमध्ये मला खूप वॉमिटिंग वगैरे होता, त्यामुळे तिकडून ब्लॉग एंड करू नाही शकले मी. पण आज मी ब्लॉग एंड करते आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब, शेअर आणि लाईक नक्की करा. आणि व्हिडिओचा प्रश्न आला तर मला तिथे व्हिडिओ करता नाही आले कारण की कोणत्याच मंदिरामध्ये परमिशन नव्हती फोन घेऊन जायची, त्यामुळं मी फोन नाही घेऊन जाता आला मला. पण बाहेरून मी तुम्हाला थोडेफार मंदिरं आणि साईबाबांना दाखवलेलं आहे.
नमस्कार.